नमस्कार मित्रांनो, हॉरर स्टोरीज मराठी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉस्पिटलमधील 13वा वॉर्ड. माझं नाव रोहन आहे. ही घटना माझ्याबरोबर घडली होती. आजही ती गोष्ट आठवल्यावर अंगावर काटा येतो. नाशिकच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये मी नर्सिंग स्टाफमध्ये रात्रीची ड्युटी करत होतो. रात्रीच्या शिफ्टचं वेगळंच जग असतं. शांतता, मशीनचे बीप, दारांच्या कडींचे आवाज आणि कधी कधी अनोळखी माणसे, कारण नसलेली थरथर. त्या हॉस्पिटलमध्ये एक अफवा होती. वॉर्ड नंबर 13मध्ये कोणीतरी अस्तित्वात नसलेली शक्ती आहे. त्यामुळे तो वॉर्ड बंद आहे. जुन्या इमारतीचा एक भाग. दिवसेंदिवस तिथे जाणं टाळलं जातं. आम्हाला मात्र त्याबद्दल बोलायला देखील मनाई होती. त्या रात्री आमच्या वॉर्डमध्ये अचानक एक प्रेग्नंट पेशंट आली. केस क्रिटिकल होती. डॉक्टरांनी मला काही इक्विपमेंट आणायला सांगितले. ते सामान जुन्या स्टोअररूममध्ये होतं आणि ती स्टोअररूम वॉर्ड 13च्या बाजूलाच होती. मनात थोडी धडधड होती, पण काम असल्यामुळे जावंच लागणार होतं. कॉरिडॉरमध्ये इतकी शांतता होती की माझ्या पावलांचा आवाजही विचित्र वाटत होता. लाईट्स थोडेफार चमकत होते. मी स्टोअररूमचं दार उघडलं. आत जात होतो तेव्हा तेच वॉर्ड 13चं दार माझ्या नजरेस पडलं. बंद असलेलं ते दार हळूहळू आपोआप उघडत होतं. "कुणी आहे का?" मी विचारलं. तेथून उत्तर काहीच नाही. दार पूर्ण उघडल्यावर आतमध्ये पूर्ण अंधार होता. पण खोलीच्या आतून एक अत्यंत मंद आवाज आला. "नको, आत येऊ नको." माझ्या अंगावर काटा आला. पण मी धैर्य करून सामान घेतलं आणि मागे वळलो. पण दार स्वतःहून बंद झालं. त्या क्षणी मला लक्षात आलं.
ती एक बाई होती, पांढऱ्या पेशंट गाऊनमध्ये. केस मोकळे, चेहरा पांढरा पडलेला. पण तिच्या डोळ्यांत मानवी भाव नव्हता. ती जणू माझ्यातून आरपार बघत होती. मी एक पाऊल मागे घेतलं. "त्यांना वाचवू शकला नाहीस आणि आता इथे कोणालाच वाचवता येणार नाही," ती कुजबुजली. मी काही बोलायच्या आत ती अचानक हवेत गायब झाली. मी ते पाहून घाबरलो. मी परत वॉर्डमध्ये आलो. "काय झालं?" माझा चेहरा पाहून डॉक्टरांनी विचारलं. मी "काहीही नाही." असं सांगितलं. मात्र त्याच रात्री बेड नंबर 7वर असणाऱ्या एका वृद्ध माणसाने मला हाक मारली. मी त्यांच्याकडे गेलो. "बघ लेका, ती आली होती ना?" त्यांनी विचारलं. "क क कोण?" मी घाबरत बोललो. "तीच, जिचा मृत्यू वॉर्ड 13मध्ये झाला होता. तिच्या घरच्यांनी तिचं शरीर नाकारलं. ती अजूनही शोधतेय कोणीतरी तिला मदत करेल म्हणून," तो मंद स्वरात म्हणाला. ते ऐकून माझ्या हातापायांत थंडी पसरली. त्या रात्रीनंतर मला झोप येईनाशी झाली. दुसऱ्या दिवशी मला रेकॉर्ड रूममध्ये एक फाईल सापडली. मी ती फाईल उघडून बघितली. त्यात एका पेशंटचे डिटेल्स होते. ती एक स्त्री होती. तिचा वॉर्ड नंबर मध्ये मृत्यू झाला होता.
13.
मीरा पाटील असं त्या स्त्रीचं नाव. मी कानाकोपऱ्यातील इतर जुन्या नर्सेसला त्या स्त्रीबद्दल विचारलं. पण कोणीच काहीही सांगायला तयार नाही. एका मावशीने शेवटी सत्य सांगितलं. "मीराच्या डिलिव्हरीमध्ये गुंतागुंत झाली. डॉक्टर उशिरा आले. मुलाला वाचवता आलं नाही. आईचाही रक्तस्रावाने मृत्यू झाला. आणि मरताना ती म्हणाली होती की, कोणीच वेळेवर येत नाही, कोणीच नाही. मी कुणालाही सोडणार नाही." त्यानंतर वॉर्ड 13मध्ये काही ना काही घटना घडत होत्या. घडणाऱ्या घटना थांबेना. त्यामुळे तो वॉर्ड बंद केला.
त्या रात्री मी पुन्हा नाईट शिफ्टला होतो. अचानक पॅनेलवर ward 13 इमर्जन्सी असल्याचं दाखवलं. ते बघून माझे डोळे मोठे झाले. हे शक्य नाही! ward 13 तर बंद आहे. तिथे कोणी पेशंट नाही. तरीही इमर्जन्सीचा सायरन कसा काय वाजत आहे? मी स्वतःशी बोललो. मी स्टाफ रूममधून कॉरिडॉरमध्ये आलो आणि पाहतो तर काय, वॉर्ड 13चं दार पूर्ण उघडं होतं. आतून एका बाळाचा रडण्याचा आवाज येत होता. मी थरथरत आत गेलो. रूममध्ये एक तुटका बेड, जुनी मॉनिटर्स आणि मध्ये उभी असलेली एक स्त्री. ती स्त्री मीरा होती. तिच्या हातात काहीच नव्हतं, पण ती बाळाला धरल्यासारखी हालचाल करत होती. ती हळूहळू माझ्याकडे फिरली. तिच्या गळ्यावर खोल लाल वर्ण होता, जणू गळा कापल्यासारखा. तिचे डोळे रक्तासारखे चमकत होते. "तुम्ही वेळेत आलात. आता माझ्या मुलाला घे," ती फुसफुसली. तिने हात माझ्याकडे पुढे केला. पण तिच्या उघडलेल्या हातात काहीच नव्हतं. हवेचा एक थंड झोत माझ्या श्वासात घुसला आणि अचानक मला एका छोट्या बाळाच्या रडण्याचा आवाज अगदी जवळून ऐकू आला. अगदी माझ्या कानाजवळून. मी पळण्याचा प्रयत्न केला, पण दारं आपोआप बंद झाली. "आता तरी माझ्यासाठी वेळ मिळेल ना?" तिने शेवटची वाक्यं कुजबुजली. मी तिथेच चक्कर येऊन पडलो. डॉक्टरांना पहाटे मी हॉस्पिटलच्या जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत सापडलो. मला शुद्धीवर आणलं. रात्री घडलेला प्रकार डॉक्टरांना सांगितला. "मी तिथे 5 तास होतो. मला तर काहीच नाही दिसलं," डॉक्टर म्हणाले. माझ्यावर कोणीच विश्वास ठेवेना, म्हणून मी त्यांना ward 13 इथे घेऊन गेलो. पण त्या वॉर्डचं दार उघडण्यासाठी स्टाफला लोखंडी काडी तोडावी लागली. मी ते बघून चकित झालो. मी सीसीटीव्ही तपासण्यासाठी सांगितला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक गोष्ट दिसली. मी स्वतः एकटाच वॉर्ड 13मध्ये जात होतो. पण बाहेर येताना कुणीतरी माझा हात धरून ओढत असल्यासारखा दिसत होता.
आणि व्हिडिओमधल्या 5 मिनिटांत कॅमेरा ब्लॅक झाला. आजही त्या वॉर्डमध्ये जाण्याची कोणी हिंमत करत नाही. त्यानंतर मी हॉस्पिटलचं काम सोडून दिलं.